श्री शंकर महाराज बावनी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जय शिवशंकर शुभंकरा, श्री दत्ताच्या अवतारा, भवभयहारक हरिहरा, विनम्र वंदन स्वीकारा. वाघांच्या सहवासात बाळ प्रगटले रानात, चिमणाजीला दृष्टांत देऊनी स्वगृही आलात. असंख्य केल्या कृष्णलीला अंतापूरच्या गावाला, जो तो धावे बघण्याला छकुल्या शंकराच्या लीला. हिमनग शिखरावर फिरले, विश्वामधुनी संचारले, अक्कलकोटी श्री आले, विनम्र गुरुचरणी झाले. शुभरायाच्या मठातून कीर्तन करीती जनार्दन, दत्तरूप त्या दाखवून प्रगट झाले जनातून. तिथे रंगता जे भजनी, प्रत्येकास दिसे नयनी, जिकडे तिकडे भक्तगणी Shankar रूपे ये दिसुनी. मेहेंदळेच्या वाड्यात उत्सव शिवरात्री करीत, वर्णपालटे शरीरात शिवशंभू समश्री दिसत. श्रीपादवल्लभ दिसती कुणा, कुणा पंढरीचा राणा, कुणा भवानी कृष्ण कुणा, दर्शन देती भक्तांना. जरी पुण्यातून नच जाती, असंख्य पत्रे तरी येती, हजर उत्सवाला असती, अनेक गावे श्री दिसती. अलक वदता मुखातून, पिंड निघाली भूमीतून, पाथर्डीस हे शिवस्थान, भोवती नाथांचे ठाण. नाथ समाधी मडीतली, जेथील शांत दुनी झाली, अलख देऊनी आरोळी, क्षणात प्रज्वलित केली. मेहेंदळे सौभाग्यवती, जीवन संपविण्या जाती, पूर्णत्वाला तिजनेती, रसाळ ज्ञानेश्वरी कथिती. गिरिनारीच्या गिरिजाती, वायू भक्षण जे करीती, भोजन साधूंना देती, संगती प्राणी ही असती. कुरुक्षेत्रावर जी घडली, मनास घटना ना पटली, गीता कैशी सांगितली, शंकातून कुणीतरी विचारली. बघता रोखुनी त्यावरती, दिसली ज्योतिर्मय मूर्ती, कृष्णा परित्या श्री दिसती, तक्षणी ज्ञान गीता प्राप्ती. सोमवतीच्या शुभ दिवशी, स्वरूप लिंगात्मक दिसती, उत्कट प्रीती ज्यापाशी, तोच बघे त्या तेजाशी. महाराजांच्या जिभेवर, लिंग वसतसे खरोखर, समर्थ स्वामी गुरुवर, पूजन करीती सत्वर. समर्थ स्वामी माऊलीने, तृप्त केले स्तनपाने, ऐसे सांगती अभिमाने, शिरसावद्य गुरुवचने.
प्रधान लंडनला जाती, तेव्हा माता पिता जाती, सद्गुरुला ते मनी स्मरती, तत्क्षणी सन्मुख श्री येती. पर्वत गिरनारी नेती, दत्तप्रभूंना बोलविती, समक्षांत्य विधी करीती, शिष्य मनोरथ पुरवती. प्रधान झाले शिष्टा प्रधान, लाभे गुरुभक्तीचे ज्ञान, उत्कट भक्ती प्रीती महान, गुरु हृदयांचे प्रपंच प्राण. गाणगापूरला श्री जाती, रुद्रा घाटावर बसती, निर्गुण पादुकावरती, ब्राह्मण पूजा जी करीती. महाराजांच्या पडेशिरी, जो तो मनी आश्चर्य करी, सन्मानाने मठांतरी, घेऊन येती श्री स्वारी. भस्मेवरती अतिमाया, पदपंकज शिरी ठेवोनिया, स्वरूप गुरूंचे जानाया, दृष्टी दिव्य दिली सदया. गुरुने आपला मज म्हणून, जवळी घ्यावे आवळून, ऐशी इच्छा प्रगटून, फुलारी दादांचे वचन. तत्क्षणी शरीरी संचरून, आपणासारखे त्या करून, केले आश्वासन पूर्ण, कृतार्थ दादांचे जीवन. गणेशाभ्यंकर यांना युद्धावरती असताना, असंख्य गोळ्या पायांना, चाटून गेल्या खुनविना. विजार चाळण सम झाली, तरीही जाणीव नच झाली, लीला कोणीही केली, अंतरी जाण कुणा झाली. सद्गुरु असता काशीत, ब्राह्मण वैदिक हिनवीत, भोंदू अजागळ शिक्षित, जाणे काय कसे वेद. सागर गेलीत कन्या खेळतसे तेथ, तिच्या मुखातून बोलवित, बृहस्पती समश्री वेद. नवरात्रीच्या अष्टमीस, शरीरी दुर्गेचा वास, करीती तांडव नृत्यास, अनंत नमने मातेस. सप्त चिरंजीव जे असती, त्यातील श्रेष्ठ असे विभूती, तो मी मारुती या जगती, स्वयंमुखाने श्री वदती. नवले विनवी सद्गुरुला, धावा विष्णू पदमजला, सागर तीरावर नेली, सुवर्णपद पंकज दिसला. लांब चरण ते स्पर्शून, ऊर्मी उसळल्या मनातून, व्यामी बघता ये दिसुनी, करिटी चमके लखलखून. तात्यावरती अतिप्रीती, अनन्य शरणागती असती, तात्या जनुकी प्रतिकृती, दुसरी सद्गुरूंची मूर्ती. परस्परांची बदलून, कामे करती समजून, कुणा न येई हे कळून, कोण शिष्यनी गुरु कोण. समाधीतून प्रगटती, मिठीत रुद्रांना घेती, पृथ्वी भोवती फिरविती, साक्षीत्वाची दिली प्रचिती. मी का Shankar कैलासपती, अवतरलो या भूवरती, समज घ्यावया जगाप्रती, कार्य असे हे मम चित्ती. विविध रंग या जगतात, इथले मात्र नसे तेथ, ज्ञान न कोणा हे होत, ज्ञान असे हे अतिगुप्त. स्वतःस कोणी ओळखील, तो मज निश्चित जाणेल. धनदौलत जरी उधळील, तरीही त्यास नुमजेल. घे घे जाणूनी तू मजला, अथवा पश्चाताप भला. कार्यभाग ना मम अडला, अडेल माझ्या विन तुझला. कांचन सम हे अक्षर बोल, कोरुनी दगडावरती खोल. सुवेळी तुझला स्मरतील, शब्द सुधे सम हे अनमोल. केले तुझला गुहा खुले, साधुनी आपले घेई भले. शरणांगत ते मज झाले, ते मी निश्चित उद्धरिले. अशक्य काम करी शक्य, ऐसे ज्याचे ब्रीदवाक्य. भक्तांशी जो करी सख्य, लीलया देई सदा मोक्ष. भिवू नको मी पाठीशी, असता भीती तुला कैशी. वचनबद्ध जो भक्तांशी, का नच त्यावर विश्वासी. योगक्षेम मी चालवीन, ऐसे दिदले ना वचन. त्यांचे चिंतन मनी करुण, चिंता द्यावी अर्पून. सद्गुरु येथून नच गेले, चिरंजीव ते असती भले. अनेक वेळा श्री उठले, समाधीतुनी प्रगटले. अंत जगाचा होईल, सुभक्त तितुके रक्षील. ऐसे ज्यांचे दृढ बोल, प्रीती अपेक्षी बहुमोल. ऐशा समर्थ स्वामीला भावमनीचा सांगितला, भक्ती प्रीती दे मजला, परमार्थाचा मार्ग भला. मिठीत मजला घेऊन, आई परी घे चुंबन. माझा बाळ असे म्हणून, कृतार्थ करी हे जीवन. बावन्नी भाऊदासांची प्रीती सुद्धा जणू भक्तीची, प्राशनी करता मिळायची मधुरा भक्ती सद्गुरूंची. बावन्नी ज्याच्या स्मरणात, अमल भाव हा हृदयात, सद्गुरूंच्या तो सावलीत, हीच फलश्रुती पदरात. जय शिवशंकर शुभंकरा, श्री दत्ताच्या अवतारा, भवभयहारक हरिहरा, विनम्र वंदन स्वीकारा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय शंकर.